हाय हॅलो नमस्कार सर्वांना, मी अर्चना. स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे अवनी अँड मम्मा. तर शिवजयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर मी आज अवनीचा मराठमोळी लुक कसा केला आहे आणि सहावारीपासून नऊवारी कशी घातली ते नक्की बघा. आवडल्यास लाईक कमेंट शेअर करा. तर ही सहावारी साडी घेतलेली आहे मी आणि मधोमध अशी गाठ मारून घेतलेली आहे. अशी नाही का इकडच्या साईडनी पण अर्धी सोडायची आणि पलीकडून अर्धी अशी मधोमध गाठ घ्यायची मारून, आणि जो हा भाग आहे डावी साईडचा तो पायाच्या मधोमध काढून घ्यायचा आहे मागच्या साईडनी आणि अशा मिऱ्या घालायच्या. मिऱ्या आपल्या काठवरती येईल अशा प्रकारे घालून घ्यायच्या मिऱ्या. आणि जे पदराला आपण सेम करतो त्याच टाईप करायचं आणि मागच्या साईडनी खोचून द्यायचं. आणि जो उरलेला भाग आहे पदराच्या साईडचा तो पण पायाच्या मधोमध मागच्या साईडनी घेऊन त्याच्या पण निऱ्या करून घ्यायच्या. पदर आपल्याला बनवायचा आहे. तर आता हे बघा, मस्त अशा प्लेट्स बनवून घेतल्या आहेत मी. लवकरच 7:10ला स्कूल आहे तिची आणि डान्सचा कार्यक्रम असल्यामुळे पटपट असं मी आवरून घेत आहे. एकदम असा साधा सिंपल असा लुक बनवलेला आहे. तर आवडल्यास नक्की लाईक कमेंट शेअर करा. हे बघा, आता एकदम अशा प्लेट्स करून घेतलेल्या आहेत. साडी अशी जराशी थोडीशी हलकी फुलकी वजनाला घ्यायची. लहान मुलांना जर नेसवायची असेल तर हलकीच अशी वजनाला घ्यायची, म्हणजे त्यांना वेअर करायलासुद्धा सोपी जाते, जड पण होत नाही मग आणि चोपून चापून पण बसते. अशी साडी मी पण घेतलेली आहे इथं. मस्त असे लेमन कलर आहे साडीचा. खूप छान असा लुक दिसत होता आणि शाईन पण करत होती छान अशी साडी. तर असा मी आता पदर लावून घेतलेला आहे आणि जो असा भाग उरलेला आहे पदर लावून घेतल्यानंतर थोडासा उरतो ह्या साईडला, मग तो जे आपण काष्टा म्हणतो ना त्या काष्टाच्या आतमध्ये तो पदर घ्यायचा आणि तिथं पिनअप करून द्यायची. म्हणजे कसं एकदम फिट अशी साडी नेसून होते आणि लहान मुलांना पण वेअर करायला सोपी जाते. तर असा एकदम सोपी आहे नऊवारी घालायची, एवढी अवघड नाही. तुम्ही पण ट्राय करू शकता आपल्या मुलींना शाळेसाठी नाही का तयार असं करायचं आणि मस्त असा लुक पण येतो. हे बघा, इथं आता मी हिरव्या बांगड्या घातलेल्या आहेत तिला आणि थोडासा लाईटली मेकअप करणार आहे, जास्त नाही, थोडंसं. आणि लिपस्टिक पण मी लाईटलीच लावलेली आहे, जास्त डार्क नाही, थोडीशी नेहमीपेक्षा नाही का आपण लावतो, पण लहान मुलांना कसं जास्त हेवी मेकअप नाही करायचा, लाईट लाईटच करायचं. आणि ही जी नथ आहे ती पण आम्ही आणलेली आहे, प्रेसचीच आहे, कारण तिचं नाक टोचलेलं नाही अजून म्हणून प्रेसची. आणि अशी चंद्रकोर टिकली लावून घेतली. आणि हेअरस्टाईल पण साधी सिंपल करणार आहे, कारण का वरतून फेटा पण असणार आहे, म्हणून मग मी सिंपल अशी हेअरस्टाईल करून घेते. इथं तुम्ही बघू शकता, मस्त अशा दोन्ही साईडनी रोलचीच हेअरस्टाईल केलेली आहे आणि खूप छान असा लुक येतो मराठमोळी. जेव्हा पण आपण तयार होऊ तेव्हा जर ह्या साईड म्हणजे अशी हेअरस्टाईल जर केली ना तर छान वाटते. मोठ्यांना पण असो, अशी पुढच्या साईडनी असे रोल बनवून घ्यायचे, क्लिप लावायच्या आणि मागच्या साईडने बन लावून बुचडा नाही का आंबाडा घालून घ्यायचा एकदम छान असा. आणि व्यवस्थित गजरा वगैरे लावला ना तर मोठ्यांना पण खूप छान हेअरस्टाईल दिसते अशी. तर अवनीचे तर छोटे छोटे केस असल्यामुळे तिला मी अशीच मोकळे सोडले केस आणि फेटा आहे वरतून, त्यामुळे काही गरज पण नाही पडली वेगळी हेअरस्टाईलची. तर हे बघा, आता फेटा पण लावून घेत आहे. हा आम्ही 250 रुपयाचा फेटा पण विकत घेतलेला आहे कार्यक्रमासाठीच. तर खूप छान असा फेट्यामुळे खूप भारी असा लुक आलेला आहे, तर तुम्ही बघू शकता. तर हा बघा फायनल लुक आहे. तर आवडल्यास नक्की लाईक, कमेंट, शेअर करा. Thank you so much पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. भेटू परत अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.